शाननेच कायम लढत आलो आहे आणि ही देखील निवडणूक त्याच पद्धतीने आम्ही लढतो आहोत. आणि शंभर टक्के मला खात्री आहे की सगळं विरोधकांचं धाबं दणाणलेलं आहे. मग ते आमदार किशोर पाटील असतील, वैशालीताई असतील, अमोल शिंदे असतील, हे जे काही अफवा पसरवण्याचं कामं उद्योग यांनी जे काही चालवले आहेत ते त्वरित थांबवावेत. वीस तारखेला जनता त्यांचा निर्णय देणार आहेत. जनतेला या शहरामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि शहराचा विकास आणि मतदारसंघाचा एकूण विकास, भडगाव शहराचा विकास, टोटल जे काही कामं थांबली आहेत, हा मतदारसंघ ज्यांच्या नेतृत्वाखाली होता गेली दहा वर्ष, ज्यांच्याकडे आमदारकी होती, ज्यांच्याकडे नगरपालिका ताब्यात होती, पाचोऱ्याची होती, भडगावची होती, या लोकांकडून आज सुद्धा पा शहराला पाणी मिळत नाही. आठ आठ दिवस अजून सुद्धा पाणी या हिवाळ्यामध्ये मिळत आहे. हे दुर्दैव आपल्या शहराचं आहे. शेजारी पाहिलं तर जामनेरमध्ये वाघूरवरून पा पाणी आलं, इकडे पाहिलं चाळीसगावमध्ये गिरणीवरून पाणी आलं, चोपड्याला तापीमधून पाणी येतं, पारोळ्याला बोरीमधून पाणी येतं, जळगावला वाघूरमधून पाणी येतं. चौदाची घोषणा आहे आमदारांची की या शहराला मी गिरणीमधून किंवा वाघूरवरून पाणी आणेल. आज चोवीस आलं, परंतु या शहरामध्ये पाणी आलेलं नाही. माझ्या काळामध्ये फिल्ट्रेशनचं काम, फिल्ट्रेशन प्लॅनचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं होतं, परंतु आज दहा बारा वर्षापासून देखील फिल्ट्रेशन प्लॅन सुरू होत नाही. लोकांना अशुद्ध पाणी प्यावं लागतं, त्याच्यामुळे आजार वाढतात. म्हणजे पाणीमुळे आजार वाढतात, म्हणजे जे आवश्यक आहे पाणी, आरोग्य, याच्याकडे साफ असं दुर्लक्ष आमदारांचं झालेलं आहे. फक्त दोन चार कामं कामं केले असतील तेही निकृष्ट दर्जाचे, त्याचा गवगावा करून आमदार या ठिकाणी म्हणतात की मी या शहराचा विकास केला, तीन हजार कोटी रुपयाचा विकास केला. मुख्यमंत्री सांगतात चार हजार कोटीचा केला, मग एक हजार रुपये गेले कुठे याचा देखील खुलासा आमदारांनी या ठिकाणी करावा. मला आज सगळे विरोधक जे काही घेरण्याचा प्रयत्न करतायत, मी मागच्या आपल्या सगळ्यांच्या प्रेस समोर सांगितलं की एखाद्याचं यश जर येत असेल तर यशाला खेचण्यामध्ये सगळे विरोधक एकत्र येतात, तसे सगळे विरोधक माझ्या विरोधामध्ये एकत्र आलेले आहेत. आणि हे जे उबाठाचे उमेदवार आहेत त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहे यांची तर मिलीजुली आहे. इकडे दोन भाजपचे उमेदवार आहेत, निळकंठ आणि निळकंठ डॉक्टर निळकंठ पाटील आणि अमोल शिंदे हे वेगळे आहेत. म्हणजे एकूण शिवसेना भाजपचे पाच उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. परंतु माझ्या याच्यामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी विचारांचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा विचारांचा अपक्ष आघाडीचाच मी आहे, पण अपक्ष म्हणून निवडणूक लढतो आहे आणि निवडून आल्यानंतर मी आघाडीसोबतच येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये विधानसभेमध्ये काम करणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन निश्चितपणानं होईल. महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे राज्यामध्ये आणि या तालुक्याचा, या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला शंभर टक्के पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व जनता निवडून देण्यासाठी उत्सुक आहे. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी सगळे आलेले आहेत. सगळ्यांनी मला सांगितलं की वातावरण एकदम अनुकूल असं आमच्या बाबतीमध्ये आहे आणि म्हणून विरोधकांनी आपल्या चुका लपवून दुसऱ्यांचे दोष काढण्यापेक्षा स्वतः वीस तारखेची काही जी काही मेहनत करायची असेल ते अजून करून घ्या. आमची मेहनत आता पूर्ण झालेली आहे. निश्चितपणानं मला आम्हाला या ठिकाणी यश येणार आहे. तर आपण आपल्या माध्यमा तुमच्या सगळ्या माध्यमातून माझा हा निरोप आपण विरोधकांपर्यंत पोहोचावा व जनतेपर्यंत पोहोचावा की हे कसे लोक एक आमदाराची क्लिप, आमदाराचे चिरंजीव कोणाला तरी एक लोहारीचा कोणी माजी सैनिक आहे त्याला धमकी देत आहेत फोनवर, त्याची देखील क्लिप आली. एक पत्रकार मारहाणचा आपण सगळं पाहिलं, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत संदीप महाजनच्या प्रकरणामध्ये. इकडे अमोल शिंदे एका मराठा कार्यकर्त्याला कसे धमकवत आहेत. आता हे धमका धमकी, दादागिरी, गुंडगिरीचं राजकारण आता चालणार नाही. या शहरामध्ये शांतता पाहिजे आहे. दोन नंबरचे अवैध धंदे सगळे बंद पाहिजे आहेत आणि ते करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला मी सांगू इच्छितो की मी निवडून आल्यानंतर या पाचोरा, भडगाव आणि ग्रामीण भागामध्ये कुठलेही अवैध धंदे कुठल्याही प्रकारचे खपवून घेतले जाणार नाहीत. तशा सक्त सूचना आम्ही अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी देऊ आणि या पाचोरा शहराला, भडगाव शहराला आणि एकूणच ग्रामीण भागाला आपण त्या ठिकाणी सुरक्षिततेची कशी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. अवैध धंद्यांचा आळा घालण्यासाठी किंवा या तालुक्याचा जो काही दहा वर्षाचा बॅकलॉग चुकीच्या माणसाच्या हातात गेल्यामुळे आपण किती मागे गेलो. आमदारांच्या हातात ही नगरपालिका होती, आमदारकी होती, तरी सुद्धा या शहराला पाणी देऊ शकले नाही. आरोग्याच्या बाबतीत अडचणी निर्माण करून ठेवला. कुठेतरी चार किलोमीटरवर उपजिल्हा रुग्णालयाचं त्यांनी या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मतदार जागृत आहेत. मतदारांच्या समोर आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. मला खात्री आहे की मतदार यावेळेस खंबीरपणे आमच्या पाठीशी राहतील आणि वीस तारखेला आमच्या शिट्टी या चिन्हासमोरचे बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करतील ही मला त्या ठिकाणी खात्री आहे. पुनश्च एकदा आपण पत्रकारांनी ही पत्रकार परिषदेला उपस्थित त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाठिंबा देण्याची अफवा पसरते.
म्हणतात की मला पाठिंबा देणार आहे.